अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. जीवन तणावपूर्ण करू नका. नेहमी स्वतःसाठी वेळ काढा. त्यामुळे आयुष्यातील वर्षे वाढतीलच असं नाही, परंतु वर्षातील आयुष्य मात्र नक्कीच वाढेल. लक्षात असू द्या, जसे नदी पूर्वेला वाहिली काय किंवा पश्चिमेला वाहिली काय, ती शेवटी सागरालाच मिळते. तसे कोणी मला भक्तीत पाहतो, कोणी नामस्मरणात पाहतो, कोणी ध्यानात पाहतो, तर कोणी त्यांच्या कर्मात पाहतो. या सर्व लोकांचे मार्ग जरी भिन्न असले तरी ते शेवटी माझ्या दत्तमय अशा सागरालाच येऊन मिळतात. चांगल्या आणि वाईट कर्माची कोणी दखल घेवो अथवा न घेवो, पण वरच्या दरबारी असलेला चित्रगुप्त सगळ्यांची गुप्तचित्र काढत असतो, हे लक्षात ठेवून आपण आपली कर्म करावीत. स्वामी भक्तांनो, स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्याननिद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घर मंदिर होईल. माऊली म्हणतात, चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधी सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधी देत नाही. ध्यानात ठेवा, निराशवादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा, न मागताही खूप काही तुम्हाला मिळून जाईल. भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला किंवा तुमची अडचण टाईप करायला विसरू नका. स्वामींना माझा हात पकडा असे कधी सांगण्याची वेळ येत नाही, जर आपली त्यांच्या चरणाशी संपूर्ण शरणागती असेल. म्हणजेच जे जे घडते ते ते स्वामींची इच्छा आहे असे समजून आपण चांगले किंवा वाईटबद्दल काहीच वाटेनासे होते. त्या वेळेपासून तुमची जबाबदारी संपूर्णपणे स्वामींनी स्वीकारलेली असते.
आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काही बोलू नये. अशा वेळी डोळे आटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारणसुद्धा माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आणि मार्ग देखील आहे. जीवनात श्री स्वामी समर्थांची सेवा व निश्चित ध्येय असलेला स्वामी भक्त अतिशय खडतर रस्त्यावर प्रगती करेल. पण ध्येयशून्य माणूस रस्ता कितीही सोपा असला तरी कुठेही पोहोचणार नाही. आपले ध्येय आजच ठरवा. जो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मनापासून शरण जाईल, महाराज त्यांचा योग्य शम निश्चित चालवतात व सदैव त्यांच्या पाठीशीच असतात. जगातला सर्वात पहिला कॅलेंडर फोन हा देवाने तयार केला. त्याने त्याला नाव दिले प्रार्थना. तो कधीही त्याचा सिग्नल गमावत नाही आणि तुम्हाला त्याला कधीही रिचार्ज करावे लागत नाही. त्याला कोठेही आणि केव्हाही वापरा. नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार. रोज विसरावा तो अहंकार, कामक्रोध करतो सर्वनाश, अतिलोभात होतो विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलले तो होईल दुखी. समर्थ नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नामात सुख ते अपरंपार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, माऊली म्हणतात, ज्या घरामध्ये श्री महाराज असतात त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. तसेच त्या घराची जमिनीवर पाय ठेवली असता थंडपणा जाणवतो व त्या घरात प्रवेश करताच प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैवी तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. माऊली म्हणतात, अरे तुझा जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू द्यात, थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ऐक एकदा. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पाडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तरी त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा.
माऊली, भावनाप्रधान स्वभाव हा आता गुण राहिलेला नाही, तो गुन्हा आहे, शाप आहे. आपण त्याच्यासाठी जीव टाकून खपतो, तेही त्या भावनाप्रधान स्वभावाचा गैरफायदा घेतात. हल्ली कोण केव्हा हेकटपणा दाखवेल ह्याचा भरवसा राहिलेला देखील नाही. श्री स्वामी समर्थ मनाला खूप मोठा आधार मिळणारा मंत्र. स्वामी ह्या शब्दात दडलेलं आईचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा फिरवणारे स्वामींचे हात. खरंच हे अनुभवले की जाणीव होते, स्वामी प्रत्येक क्षणी आपल्या सोबत आहेत. फक्त अंतःकरणाने त्यांना आपण मारलेली हाक, त्यांना कृपेने आपला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे स्मरण करतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरलेला असतो. आपण त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला धरणे म्हणजे आपला उद्धार होय. स्वामींना जे योग्य वाटते तेच ते आपल्याला देतात. विश्वास ठेवा, केलेली सेवा स्वामी व्याजासह परत करतात. त्यांना आवडते ती निर्मळ मनाने भक्ती. कधी कोणाचा हेवा नको, कोणाची निंदा नको. आपल्या पदरी जे आहे त्या समाधान वाटणे. ह्या गोष्टीमुळे आपण स्वामींच्या खूप जवळ राहतो. स्वामींना जे दिसते ते आपल्याला दिसत नाही. वेळ आली की समजते स्वामींची लीला आघात आहे. माऊली म्हणतात, नदीचा प्रवाह जवळ गेल्यावर तिचा संदपणा व खळखळाट जाणवतो, परंतु तिच्यापासून काही अंतरावर, दुरावर अथवा उंचीवर गेल्यावर तिची स्थिती स्थिर व गतिहीन दिसते. तसे स्वतःला स्वतःचा विसर पडून पूर्ण त्याग केल्यावर आपले अस्तित्वच उरत नाही. जे दृष्टीने दिसते ते फक्त चमकणे. परिवर्तित जीवनाची चमक व परप्रकाशपण उतरते अगदी असेच हवे लागते. आपण दुसऱ्याच्या उपयोगी पडून स्वतःचे अस्तित्व फक्त सगुण रूपात न ठेवता ते फक्त परिवर्तित अथवा तेजात ठेवणे हीच त्याग या स्थितीची अवस्था होय. माऊली म्हणतात, अश्रू कधीच उधारीवर मिळत नाहीत. कोणाच्या सहानुभूतीने सारे दुःखे कधीच कमी होत नाहीत. शब्दांनी झालेल्या जखमा उसण्या शब्दांनी कधीच बऱ्या होत नाहीत. मनाला खोलवर जखम झाल्याशिवाय अश्रूंचे बांध कधीच फुटत नाहीत. कितीही कमीपणा घेऊन जगायचे म्हटले तरी यातना कधीच कमी होत नाहीत. आपले कर्म आणि सोसलेले क्षण विसरायचे म्हटले तरी कधीच विसरता देखील येणार नाहीत. नको वाटते हे जीवन म्हटले तरी मरायचे दार कधीच उघडता देखील येत नाहीत. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागो कोणाशीही, तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं एवढंच महत्त्वाचं असतं.
स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, सर्वात जीवघेणा क्षण कोणता? खूप सद्भावनेनं एखादी गोष्ट करायला जावं आणि स्वतःचा काहीही अपराध नसताना पदरी फक्त वाईटपणाच यावा, सदहेतूची शंकाच घेतली जावी हा आहे. जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हारलात तर सावरता आलं पाहिजे. प्रत्येकाच्या वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे, मान दिला पाहिजे, बोलताना शब्दांचा जपून वापर केलाच पाहिजे. शब्द युवा आहे, शब्द दवा आहे, शब्द दावा आहे, शब्द माणुसकीचा ठेवा आहे. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते सुंदर नि तितकंच निरागस मन आणि त्यावर जर निर्मळ हास्य असेल तर जगात त्या व्यक्तीपेक्षा सुंदर कोणी दुसरं दिसूच शकत नाही. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्याला सामोरे जायचंच असतं. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम आपण करायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, जिद्दीने बळ आपलं वाढवायचंच असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं, चैतन्य सदा फुलवायचंच असतं. पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, पुढे अन पुढे जायचंच असतं. लोक निंदेला कधी घाबरायचं नसतं, आपलं सामर्थ्य आपण दाखवायचंच असतं. जीवनात खूप करण्याजोगे असतं, आपलं फक्त तिकडे लक्ष नसतं. रागात कोणाला बोलायचं नसतं, प्रेमाने मन जिंकायचं असतं. काळोख दाटून आला, काळजात हुरहुर झाली, डोईवर हात स्वामींचा, उजेडाची वाट सापडली. अवघड प्रवास श्वासास हार मान्य नाही मनाला, गुरुत्वीय बळ पाठीशी, झुंजार केले कष्टाला. संकटांनी केले सायस नेस्तनाबूत प्रयत्नांना, श्वासात विश्वास ठरला, ना विसरू गुरुचरणांना. गुरुसेवा हेच सकर्म, भक्तीला भय कशाला, समर्थ माझ्या मायमाऊली अन गवसला जीवनाला. नक्कीच नातं कुठलंही असो, त्यासाठी आपण घेतलेले एफर्ट्स, भावनांची केलेली गुंतवणूक महत्त्वाचीच असते आणि आपल्या व्यक्तीचा चुका स्वीकारणं घेणं ही आपलं काम असतं. आपण जिथे तुमची किंमत नसेल किंवा समोरची व्यक्ती तुमचा फक्त आणि फक्त स्वार्थासाठी उपयोग करत असेल तर फरक नाही पडत ती व्यक्ती किती महत्त्वाची आहे, तिथून हसत हसत दूर होऊन जावं. कारण नातं कुठलंही असो, जी व्यक्ती तुमचा आदर करू शकत नाही, तुमचा स्वाभिमान खूप जपू शकत नाही, ती तुमच्या सुखादुखात तुमची साथ तरी काय देईल. म्हणून स्वाभिमान जपा. गर्व बाळगणारे अनेक येतील आणि अनेक जातील. देवाने आपल्या शरीराची रचनाच अशी केली आहे की आपण स्वतःची पाठी थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हितचिंतकांची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता आहे. भावकीला बदलणे श्रीरामाला जमले नाही, अर्जुन पेशव्यांनाही जमले नाही, आपल्यालाही जमणार नाही. बदल स्वतः केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका, थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाला शेवटचा प्रवास हा भावकीच्याच खांद्यावरचाच असतो.
माऊली म्हणतात, मेणाला वितळताना आपण पाहिलेलं आहे, पण दगडाला वितळताना कधी पाहिलं आहे का? एखाद्या माणसाला प्रेमाने वारंवार समजून सांगून जर तो ऐकताना दिसतच नसेल तर त्याला दगड समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करणे यातच खरी समजदारी आहे. भक्तांनो, देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते देत नाही जे आपल्याला चांगलं वाटतं, तर ते देतो जे आपल्यासाठी चांगलंच असतं. अनेकदा जवळच्या व्यक्तीसाठी त्याचं आयुष्य असलेलं खूप काही काळातच अर्थशून्य बनतो. म्हणजे जवळपास आपल्याला अस्तित्वाचे भानसुद्धा समोरच्या व्यक्तीला राहत नाही. मग हे टाळणे, अनौपचारिकतेकडून औपचारिकतेकडे झुकणारे संभाषण वगैरे तत्सम गोष्टी छळू लागतात आणि आपण फक्त निमित्त मात्र उरतो समोरच्याच्या व्यक्तीसाठी. आपलाही कोणाला कंटाळा येऊ शकतो हे जाणीव फार भयप्रद असते. रानावनात एकाकी पडलेले फूल जसे कोणीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असते, तसेच तुम्हीही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नावर टिकून राहा. कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील. विभूती नमन नाम ध्यान नारदी तीर्थ स्वामींच या पंचामृतात हे तीर्थ घेई ओठावी रे प्रचिती ना सोडती तया जया स्वामी घेतो हाती. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर त्याची अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, तुमचे नशीब बदलेल. केवळ तुमच्या पायांशी बसून राहणं हे देखील तुमचंच पूजन. तुमच्यापासून दूर असताना तुमचं चिंतन करणं हे देखील तुमचं पूजन. हातात जपाची माळ आणि की मुखात पूजाविधीचे अस्लिखित मंत्र नाहीत किंवा षोडशोपचार पूजनाचा थाटमाटही नाही, सुगंधित फूल नाही, रसाळ फळ नाही, घमघमणारं अत्तर नाही की गोमातेच्या तुपाच्या प्रशांत नीराजनाची आरती नाही. परंतु प्रत्येक क्षण तुमचाच विचार करणं हे देखील तुमचंच पूजन आहे माऊली. काय तोटा आहे आपल्या भाग्याला? सद्गुरांचे पाय आहेत ना डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना? गुरु माऊली आहेत ना मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच आपले डोळे वटाटणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला? ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तहाना लेकराला, तसा गुरुमाऊलींचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतितचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला? सद्गुरांचे पाय आहेत ना नेहमी डोके ठेवायला.
माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी जशी प्रकाशाची आवश्यकता असते, तसेच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी स्वामींच्या चरणी भक्ती असणे आवश्यक असते. स्वामी भक्तांनो, दुसऱ्याला दुःख देऊन स्वतःचं चांगलं होईल असं वाटत असेल तर वाट पहा, त्यांच्यापेक्षा जास्त भोगावं लागेल तुम्हाला, शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीनेही. कारण दुसऱ्या आपण जे देतो नियती आपल्याला दुप्पट देते. सुखाचे क्षण द्या किंवा दुःखाचे, समोरच्याला तुम्हाला ते दुप्पट भेटणार. वेळ लागतो न्याय भेटायला, पण तो भेटतोच. स्वामी भक्तांनो, संकटांना नमन हे माझे श्री स्वामी समर्थ. भक्ती करता मनी भावी श्री स्वामी समर्थ नमो नमः. प्रथम नाम ते स्वामी, दुसरे समर्थाय ते, तिसरे ती कृपासिंधू, चौथे अवधूताय ते, पाचवे ते निर्गुणाय, सहावे त्रिगुणात्मक, सातवे ते चिंतानय, आठवे गिरिजापती, नववे ते अन्नदाय, दहावे विश्वव्यापक, अकरावे मुळाय ते, बारावे अक्कलकोट वसे. स्वामी नामे अशी 12 3 संध्या म्हणे नर, भिवू नकोस म्हणे स्वामी मी तुझ्या पाठीशी असे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, मोक्षधार्याला मिळे गती, पंचथार्यांना परमात्मक भक्तार त्याला अमृत्व. जपे श्री स्वामी समर्थ स्तोत्र लाभे निश्चित हे फळ, नामस्मरण पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. महाराजांनी रचिले झाले संपूर्ण स्तोत्र हे, जनकल्याणासाठी पाठण्यात अनुवादिले. येती श्री स्वामी समर्थ स्तोत्रस्तंभू संपूर्णमय. लक्षात असू द्या, देवाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून देवळात जाऊ नये, तर देवाने खूप काही दिले म्हणून जायचं. ज्ञानाने, मनाने व मानाने एवढे मोठे व्हा की भाग्यवान शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजेल. जुनी लोक भावनिक होती तेव्हा नाते जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्याचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. कालचक्र निसर्गाचे लहानपण, वेळ आहे, ताकद आहे, पण पैसा नाही. तरुणपण, ताकद आहे, पैसा आहे, पण वेळ नाही. आणि म्हातारपण, पैसा आहे, वेळ आहे, पण ताकद नाही. निसर्गाला तोंड नाही, म्हणून आहे तो दिवस सुखात व आनंदात जगा. आयुष्यातले आनंदाचे अनेक क्षण, उपेक्षेचे हुंदके, दुःखाचे काटे आणि आवर घातलेले आवेग हे ज्याच्या त्यालाच माहिती असतात. एखादा तरी साक्षीदार अशा उन्मळून टाकणाऱ्या क्षणी जवळ असावा ह्यासारखी इच्छा पुरी न होणं ह्यासारखा शाप नाही. पण साक्षीदार मिळून त्याला त्यातली उत्कटता न कळणं ह्यासारखी वेदना नाही. त्यापेक्षा एकलपणाचा शाप परवडला. स्वामी भक्तांनो, स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. माऊली आपल्याला म्हणतात, ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतेच, लोणी प्रकट करण्यासाठी ताक घुसळावे लागते, अगदी तसेच नामातच सर्व कृपा दडलेली आहे. ह्या कृपेचे अनुभव हवे असेल तर निरंतर नाम घ्यावेच लागतील. आता सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळे करण्याची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. आम्ही जाऊन येतो हे सांगण्यासाठी घरात मागे कोणीतरी असणं, यात केवढा आनंद आणि आधाराची भावना असते. आवाज न करता, डोळ्यातून अश्रू न येता रडणार या जगात फक्त एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे आपले वडील. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, संकटातून बाहेर वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या सतत पाठीशी आहे ह्याचा अनुभव देतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी कोटी धन्यवाद स्वामी. स्वामी भक्तांनो, आपण सहन करू शकणार नाही अशा अडचणी आणि त्रास देव आपल्याला कधीच देत नाही. म्हणून जर आपल्याला काही अडचण असेल तर ती प्रशंसा म्हणून घ्या, कारण देवाला माहिती आहे तुमची क्षमता किती आहे ते. ज्या अनुभवाला तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य व आत्मविश्वास वाढवतो. ज्यावेळी हारतो संकटांना तेव्हा सावरता तुम्ही मला समर्थ बनून जेव्हा बोलवतो, अंथरुणावर दाखवतो वाट मला सूर्य बनून जेव्हा वाहू लागतो दुःखाचा वारा तेव्हा स्वामी तुम्हीच मला दाखवता निवारा. जेव्हा वाहतात अश्रूंचे पाट तेव्हा तुम्हीच दाखवता मला जगण्याची वाट. जेव्हा पडतो खाली मी थकून हरून तेव्हा तुम्हीच घेता मला मांडीवर उचलून आणि म्हणता, नको घाबरू या छोट्या छोट्या दुःखांना, नको हरू यांना. लक्षात ठेव, कितीही मोठे संकट पडो तुझ्यासाठी, नको घाबरू, मीच राहीन तुझ्या पाठीशी. स्वामी भक्तांनो, स्वतःला कधी एकटे समजू नका. जरी स्वामी तुम्हाला दिसत नसले तरी ते सावलीसारख्या तुमच्या नेहमी पाठीशीच आहेत. माऊली म्हणतात, प्रतिष्ठा म्हणजे एक भाकडं ओझं. कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरू नये आणि नसताना खचू नये. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्याने वाईट वेळेत तुमची साथ देऊन चांगली वेळ आणून दिली ना, त्यांचे मोल कधी विसरू नका. स्वामी म्हणतात, विश्वास किती लहान शब्द आहे. ऐकायला, वाचायला आणि म्हणायला सेकंड लागतो, विचार करायला मिनिट्स लागतो, समजायला दिवस लागतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्यच लागतं. आम्ही तुम्ही आणि सोबत स्वामी, मग भीती कशाची? त्यांनीच वचन दिले आहेत आम्हासी, भिवू नका, मी आहे तुमच्या पाठीशी. स्वामी भक्तांनो, जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळायला पाहिजेत. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्यांची पाठ माझ्याशी आहे आणि गाठ देखील माझ्याशी आहे. भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशीच आहेत. इतकं प्रामाणिक आयुष्य जगावं की स्वतः देवाने आपल्या प्रेमात पडलं पाहिजे आणि एखाद्या गोष्टीची कल्पना जरी आपण आपल्या मनात केली तर ती गोष्ट अलगद देवाने आपल्या ओंजळीत टाकलीच पाहिजे. हे एकदा मान्य केले की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात. ती म्हणजे मीही चुकू शकतो.
स्वामी समर्थांचे वचन ऐका. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. नामाशिवाय दुसरी इच्छा न होणे ही खरी सद्गुरूंची कृपा असते. स्वामी भक्तो, आपण श्री स्वामींना मनापासून हाक दिली तर आपल्याला स्वामी दर्शन देतात. आपल्या सर्व प्रपंच भार स्वामींवर सोडवा, तेच सांभाळतील. नित्य स्वामी नाम घेत राहा. स्वामी समर्थ आपल्यावर लक्ष ठेवून आहेत. काही माणसं स्वप्नात रंगतात, काही वास्तवांशी सामना करतात, पण यशस्वी तेच ठरतात जे प्रयत्न आणि हिमतीने स्वप्नांना सात्यात उतरवतात. असं म्हणतात की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. सर्व दरवाजे बंद झाले तरी सद्गुरूंच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा सद्गुरूंकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. अडचणीत असाल तर सद्गुरू तारतील, एकटे असाल तर सद्गुरू सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर सन्मार्ग दाखवतील. फक्त अंतर्मनाने साथ घाला. माऊली म्हणतात, माझ्या ब्राहकृतीला विसरू नका. सुख स्वामी मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं वचन द्या ना, तुम्ही कधीही सोडणार नाही या बाळाची साथ आणि कधीच नाही काढणार या डोक्यावरचा हात. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागेल. वेळ कितीही वाईट असू दे, संकट कितीही मोठे असू दे, अरे भोग आहेत म्हणून भोगायचं असतात. पण आम्ही तुम्ही माझ्यासोबत आहोत, मग तुमची नुकसान तर नक्कीच होऊ देणार नाहीत स्वामी. माऊली म्हणतात, काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परके कोण हेच ओळखण्यासाठी. वाईट व्यक्ती अनुभव देते तर चांगली व्यक्तीही साथ देते. लक्षात असू द्या. स्वामी म्हणतात, सत्य हे सूर्यासारखे स्वयंप्रकाशी आहे. जसा सूर्य झाकला जात नाही तसेच सत्य देखील झाकले जात नाही. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वरांशी कायम जोडून घेतलं की बाहेरच्या त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकत नाही. माझ्या ओठी फक्त तुझं नाव असू दे, माझ्या पदरी कायम तुझा दान घेऊन दे, तुझे नाम नित्य स्मरावे मी, माझी भूक तहान फक्त आणि फक्त स्वामी असू दे. घडून गेलेल्या गोष्टींचे दुःख करून आपण आपल्यालाच त्रास देतो. गेलेल्या गोष्टींकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग पाहावा. कदाचित परमेश्वराने आपल्याला यासाठीच डोळे मागे न देता पुढे दिले आहेत. स्वतःच्या कर्मावर आणि पणावर विश्वास ठेवा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.